सोनवणे इंग्लिश मिडीयम स्कुलमध्ये राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांना जयंतीनिमित्त अभिवादन. अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये राजमाता जिजाबाई व स्वामी विवेकानंद यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शीतल तुषार भागवत, तर अध्यक्षस्थानी अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरुण भांडगे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर सहकार व शिक्षण महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक अमोल अहेर यांनी केली. यानंतर स्कूलच्या वतीने डॉक्टर शीतल भागवत, संतोष घोडेराव, शब्बीर इनामदार, सागर पाठक, हितेश दाभाडे व विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर सौम्या एंदाईत, देवांश देशमुख, प्राजक्ता सोमासे यांनी आपले भाषण सादर केले. खदीजा खान, वैष्णवी पाराटे, स्तुती पांडे, जान्हवी देशमुख व कवयित्री शोभा निकम यांनी कविता सादर केली. डॉक्टर शीतल भागवत यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना अभ्यासाचे महत्त्व सांगितले. जसे राजमाता जिजाबाई यांनी शिवाजी महाराज यांना शिकवले, घडवले, तसेच त्यांची शिकवण, त्यांचे कार्य आपण आपल्या जीवनात आणावे. तसेच मुलींनी मासाहेब जिजाऊसारखे निडर व स्वावलंबी बनावे. अध्यक्षीय भाषणात अरुण भांडगे यांनी विद्यार्थ्यांना प्रत्येक स्पर्धेसाठी तयार राहण्याचे आवाहन केले व राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनकार्याबद्दल माहिती दिली. याप्रसंगी अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस अमोल सोनवणे, खजिनदार मकरंद सोनवणे, संचालक तथा प्रशासकीय अधिकारी राजेंद्र गायकवाड, संचालक आकाश सोनवणे, पालक नरेंद्र देशमुख, सचिन देशमुख, रीना पांडे, प्रिन्सिपल अल्ताफ खान, प्राचार्य सचिन सोनवणे, प्राचार्या डॉक्टर सुवर्णा कडलक, गणेश सोनवणे, अजीम पटेल, राजेश कांबळे, सचिन घोडके, माधुरी माळी, अर्चना एंदाईत, शर्मिला पवार, सुनीता वडे, साक्षी देशमुख, तेजश्री सोनवणे आदींसह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अझहर खतीब यांनी तर आभार प्रदर्शन शिक्षक दीपक खैरनार यांनी केले. News bureau report, Andarsul.